Ramakrishna Hari. Dnyaneshwar माऊलींचे भक्तांनो आणि माझ्या मित्रांनो, Dnyaneshwar माऊलीच्या haripathाचं आज 26वा अभंग आपण अभ्यासणार आहोत. या 26व्या अभंगामध्ये 4 ओव्या आहेत. त्याचा मतितार्थ पण खूप सुंदर आहे. तर चित्त देऊन ऐका, पूर्ण ऐका, म्हणजे तुम्हाला त्याच्यातली गोडी वाढताना दिसेल. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. Dnyaneshwar mauli सांगतात की एक तत्व नाम, भगवंत हा एकच तत्वाचा बनलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि दृढ धरी म्हणा, तर परमेश्वराचं एकच नाव मनामध्ये तू दृढ धर, म्हणजे काय होईल, हरीशी करुणा येईल तुझी, म्हणजे परमेश्वराला तुझी दया येईल. होतं काय की आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देव आहेत. मग लोक सोमवारी महादेवाला जातात, मंगळवारी देवीला जातात, बुधवारी पांडुरंगाला जातात, गुरुवारी दत्ताला जातात, शुक्रवारी देवीचं परत दर्शन घेतात, काही जण बालाजीचं दर्शन घेतात, शनिवारी शनीला जातात, रविवारी खंडोबाला जातात. आणि प्रत्येक देवाला प्रार्थना करतात, देवा माझा सांभाळ कर, माझं रक्षण. काही जण गुरुवार पण करतात, मंगळवार पण, देवीचा पण करतो, दत्ताचा पण करतो. हे भक्तीमध्ये असं चालत नाही. एकच देवाचं तुम्ही नामस्मरण करा, रोज करा, त्यांनी त्या नामस्मरणाला ताकद येते. तुम्ही सोमवारी म्हणणार ओम नमः शिवाय, मंगळवारी म्हणणार जय अंबे, नाही का, तर तुमच्या शब्दाला किंमत राहत नाही. सहज एक व्यवहारातलं उदाहरण तुम्हाला सांगतो की समजा तुम्ही दर महिन्याला किराणा भरताय, रोख भरताय. एक महिन्यामध्ये या गल्लीतला, दुसऱ्या महिन्यामध्ये दुसऱ्या गल्लीतला, तिसऱ्या महिन्यामध्ये तिसऱ्या गल्लीतला, असं वर्षभर तुम्ही वेगवेगळ्या दुकानदाराकडे जाता आणि 13व्या महिन्यामध्ये तुम्हाला पगार होणार नाही किंवा पगार नाही होणार, अडचण आहे. बायकोनं सांगितलं त्या दुकानदारांना विचार, एक महिना थांबा, तुम्हाला सगळे पैसे देतो एक महिन्याने. पहा बरं कोणता दुकानदार तुम्हाला देतो उधार, कोण नाही देणार का? तर हा माणूस काही गॅरंटीच नाही, एकदा येतो परत दुसऱ्यांदा दुसरीकडे जातो.
पण तुम्ही जर एक वर्षभर त्या व्यापाऱ्याकडं रोज तुम्ही रोख दर महिन्याला रोख उधार घेतलं किंवा माल घेतला तर तो तुम्ही जर विचारलं मला एक महिना उधार पाहिजे तर तो आनंदाने द्याल, त्यावर तुम्ही काळजी नका करू, कारण तुमच्याबद्दल त्याला विश्वास निर्माण झालेला असतो की हा दर महिन्याला न चुकता येतो, माल घेतो, पैसे देतो. तर देवाला सुद्धा तुम्ही रोज एकाच देवाचं नामस्मरण केलं तर देव तुमच्या मदतीला धावून येतो. तुम्ही दररोज वेगवेगळ्या याच्यात नामस्मरण करत गेला, प्रत्येक दिवसाला प्रत्येक देवाचं वेगवेगळं दर्शन घ्यायला गेला तर त्याचा कोणाचाच तुम्हाला उपयोग होत नाही. मग शंकराला वाटतं देवी जाईल, देवीला वाटतं बाबा दत्त जातील, दत्ताला वाटतं शनिदेव जातील, कोणीच तुमच्या मदतीला येत नाही. तर हा विनोद झाला. पण शास्त्रामध्ये सुद्धा असं की तुम्ही एकाच देवाचं नामस्मरण करावं. पुराणामध्ये नाम महात्म्य, नाम हे परमतत्व कसं आहे हे समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला पुराणातलं एक सुंदर श्लोक आहे, न नाम सदृशनम ज्ञानम न नाम सदृशनम व्रतम. नामासारखं ज्ञान नाही आणि नामा घेण्यासारखं व्रत नाही. न नाम सदृशनम ध्यानम न नाम सदृशनम फलम. नाम घेण्यासारखं ध्यान नाही आणि नाम सारखं तुम्हाला फळ देणारी कोणती शक्ती नाही. न नाम सदृश त्यागो न नाम सदृशा शमः. न नाम सदृशम पुण्यम न नाम सदृशनम गती. नाम घेण्यासारखं पुण्य नाही आणि नामामुळे मिळणारी गतीसुद्धा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमुळे तुम्हाला गती म्हणजे मोक्षगती मिळू शकत नाही. इतकं ते नामस्मरणाचं महत्त्व. आता तुम्ही जर पूर्वीच्या संत लोकांचं, पुण्य महात्म्याचं, ऋषीमुनींचं पाहिलं असेल, ते हातात पाणी घेतात, देवाचं नाव पकडतात आणि तो शाप देतात किंवा काहीतरी आशीर्वाद देतात, ते फळाला येतं. त्याचं कारण काय होतं की आपण जेव्हा तो रोज एक आता ओम नमो भगवते वासुदेवा मी दिवसभरामध्ये 1-2,000 वेळा म्हणायचं ठरवलं, तर त्या ओम नमो भगवते वासुदेवाला माझ्या शरीरातली ऊर्जा बरोबर येते आणि त्या नामस्मरण त्या शब्दाला व्हॅल्यू येते. मग मी जर मनामध्ये म्हटलं की या माणसाला बरं वाटू दे, ओम नमो भगवते वासुदेवाय, की ते ताकद ती आहे मंत्राची, ती त्याच्यावर परिणाम करते आणि त्याला खरोखरच बरं वाटायला. म्हणून तुम्हाला सगळ्या भक्तांना की कुठला तरी एक तुमचा आवडता देव धरा.
आता देव धरायचा तर मग जो सर्वश्रेष्ठ आहे त्याला धरावं, नाही का? आता परमेश्वर म्हणजे काय आहे तुम्ही लक्षात घ्या की परमेश्वर म्हणजे की ज्याच्याजवळ सगळ्या ताकदी आहेत, जो आपल्याला मोक्ष देऊ शकतो, जो आपले कष्टाचं निवारण करू शकतो, अशाच देवा भगवंताचं आपण नामस्मरण करावं. जो परावलंबी आहे त्याचं स्मरण करून किंवा त्याची भक्ती करून आपल्याला उपयोग होणार नाही. त्याला दया आली तर त्याला आपलं दुःख दूर करता आलं पाहिजे. म्हणजे सर्वश्रेष्ठ देव आहेत अशांचंच आपण नामस्मरण करावं. Dnyaneshwar mauli दुसऱ्या ओवीमध्ये सांगतात, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. हे रामकृष्ण गोविंद असं नाव घेणं खूप सोपं आहे रे. वाचेशी सद्गद जपे, आणि ते म्हणताना तुम्हाला एकदा सवय झाली परमेश्वराच्या स्वरूप यायला लागलं की तुमचं काय होतं, वाचेशी सद्गत जपे आधी, वाचा अगदी सद्गतीच होऊन जाते. <clears throat> खूप दिवसांनी एखादा मुलगा भेटलाय की आईचा जसा आवाज कमतो, त्याला भरून येतं, त्याला कधी मिठीत घेते आणि त्याच्याशी बोलते असं तिला वाटतं. आता नाम घेणं सोपं कसं आहे तुम्हाला अनेक आपल्या अभंगामध्ये झाले की काय, पूर्वी व्रतवैकल्य करतात लोक, अजूनही काही बायका कडक उपवास करतात, पायीच जातात, काय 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 काय, त्यांनी शरीराला कष्ट होतात. आणि भगवंत कधी सांगत नाही तुमच्या शरीराला कष्ट द्या. यज्ञयाग करतात लोक, पैसा खर्च जातो, त्या तोडीचे गुरुची मिळत नाही, त्या तोडी सामान मिळत नाहीत. जे पवित्र सामान पाहिजे आपल्याला, आता गाईच्या शेणाच्या गौऱ्या पाहिजेत, नाही मिळत. ताजं गोमित्र लागतं, तूप लागतं शुद्ध. आता लोणीसुद्धा भेसळीचं तर त्याचं तूप कसं टेकणार? गाईच्या शेणाच्या गौऱ्या म्हणून तुम्हाला म्हशीच्या शेणाच्याच दिल्या जातात. आहुतीला जे हे लागतात लाकडाचे तुकडे, पिंपळाचे किंवा औदुंबराचे चालतात, तर ते सुद्धा मिळत नाहीत. मग आपलं यज्ञ सफल होत नाही. मग भगवंत तुम्हाला सांगता की हे सगळं काही करत बसण्यापेक्षा, यज्ञ याग व्रत वैकल्य उपास देऊन शरीराला कष्ट देण्यापेक्षा परमेश्वराचं नामस्मरण खूप सोपं आहे. आणि ते नाव तुम्ही घ्यायला लागले की तुमचा आवाज अगदी सद्गदित होतो, भरून येतं, तुम्हाला परमेश्वर दिसायला लागतो. तुकाराम महाराज एका याच्या सांगता, नाम आठविता सद्गदित कंठी, प्रेम वाढे पोटी ऐसे करी.
नामस्मरण चालू केलं की काय होतं, एकदम कंठ सद्गदित होऊन जातो. प्रेम वाढे आणि परमेश्वराबद्दल अतिशय प्रेम निर्माण होतो. रोमांच जीवन आनंद अश्रू नेत्र, शरीरावर रोमांच येतात, डोळ्यातून अश्रू येतात. अष्टांग ही गाती प्रेम तुझे, सगळ्या शरीरभरामध्ये परमेश्वराची जाणीव आपल्याला निर्माण व्हायला लागतं. खूप सोपं आहे, कुठे घ्या, कधी घ्या, एकाच देवाचं घ्या, तुम्हाला जे योग्य वाटतं तसं घ्या. तिसऱ्या ओळीमध्ये माऊली आपल्याला सांगतात ते नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाशील जंत. नामस्मरणासारखं जे तत्व आहे तसं दुसरं काहीही जगामध्ये नाही. खूप सोपं आहे पहा. वेद म्हणून पुण्य लागतं, पण वेद चुकीचं म्हटलं उच्चार तर वेड लागतं असं म्हणतात. दान आणि पुण्य लागतं असं म्हणतात, पण दान सत्पात्री झालं नाही तर तुम्हाला ते पाप लागतं. त्याचं उदाहरण मी तुम्हाला मागं दिलेलं आहे की दान तुम्हाला योग्य माणसाला गेलं पाहिजे, नाहीतर त्याचं पाप लागत तुमचं नशीब येऊन जातं. तीर्थयात्रा करायच्या तर अंगात ताकद नाही, दानधर्म करायचं तर पैशाची अडचण आहे, नाही का. पारायण करायचं तर म्हातारपणी डोळ्याला त्रास होतो. सोपं काय, मनातल्या मनातसुद्धा नामस्मरण तुम्ही करू शकता. चुकीचं उच्चारलं तर तेव्हा पाप लागत नाही. वाल्या कोळीला नारद मुनी सांगितलं राम राम म्हण, मग त्याला राम राम म्हणता यायला. मग ते म्हणले तुला मारा मारा म्हणता येतं का? म्हणले हा, मला माणसं मारायचे असल्यावर मारा म्हण. मग म्हणले मारा मारा मरा मारा म्हणता राम प्रकटला जिभेवर, आणि तो वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. इतकं त्या नामस्मरणामध्ये महत्त्व आहे की तुम्ही चुकीचं उच्चारलं पण भाव देवावर आहे तरीही तुम्हाला परमेश्वर त्या भावाला प्रसन्न होतो आणि तुमचं कल्याण करून जातो. आणि चौथ्या ओळीमध्ये Dnyaneshwar mauli सांगता, ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी. आता पण Dnyaneshwar mauli आता मौनामध्ये आले. मौन धारण करून मनातल्या मनामध्ये स्मरण करायचं असं तुम्हाला सल्ला देतात. कारण आता मोठे म्हणून झालं, सगळं झालं, कसं म्हणायचं झालं, कोणत्या कोणत्या अडचणी येतात, कशा दूर करायच्या, त्या सगळं सांगितलं. तर वाणीची ताकद फार मोठी आहे. आपण बडबड करून ती वाया घालवतो आणि जे संत सज्जन असतात ते सहसा कधी बोलत नाहीत, का जे शब्द उच्चारायचे त्याच्यातून ताकद बाहेर पडेल. नामस्मरण करणाऱ्याचं काय होतं, वाचा सिद्धी प्राप्त होते. तर त्यांनी गमतीने जरी म्हटलं अरे हळू चाल पडशील, तर तो खरंच पाडला.
अरे तू का आंधळा आहे का असं म्हटलं तर तो खरंच आंधळा आहे. म्हणून तुम्हाला मौन शक्यतो कमी बोलायचं, जे बोलायचं ते चांगलंच बोलायचं, वाईट बोलायचं नाही, याची सवय करून घ्यायला हवी. कारण तुम्ही नामस्मरणाने तुमच्याला वाचेला सिद्धता यायला सुरुवात होते. लोक बोलतात म्हणजे काय, भांडणं लावा, निंदा करा, नाही का? निंदा ही सगळ्यांना प्रिय असते. सहज तुम्ही विषय काढा, कोणाचाही काढा, किती सज्जन माणूस असू द्या, त्याचा विषय काय, काय ते तुमचे भाऊ तुमच्याबद्दल जरा चिडचिड करत होते, की कानावर विश्वास ठेवून माणूस लगेच भावाबद्दल बोलायला मोकळा होतो. हा माणूस आपली गंमत करतोय, हा माणूस आपल्यात भांडणं लावतो, हा आपल्याला भान नसतो. म्हणून आपण नेहमी जे नामस्मरण करायचं त्यांनी एक ठेवायचं, कानावर विश्वास ठेवायचा नाही, डोळ्यावर विश्वास ठेवायचा. मुखाचे जे शब्द आहेत ते वाया दडवायचे नाहीत, जे बोलायचं ते चांगलंच बोलायचं. एकनाथ महाराज सांगतात ते, रामनामाचे जे स्मरण त्या नाच नागा महामौन, वेद नाम स्तविले पूर्ण, शुद्ध अध्ययन हरिनाम. वाचक शक्ती जी आहे, वाचण्यापेक्षा उपांशु जपापेक्षा मानसिक जप श्रेष्ठ आहे. आपण मोठ्याने रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणतो, त्याच्याऐवजी मनातल्या मनात केलेला जप जास्त श्रेष्ठ आहे. त्यांनी काय होतं, मन एकाग्र होतं, कुंडलिनीवर त्याचा परिणाम होतो, शरीरामध्ये सगळं नाम आपल्या भरायला लागतं. तुम्ही ऐकलं असेल की तुकाराम महाराज झोपल्यानंतर सुद्धा त्यांच्या शरीरातून विठ्ठल विठ्ठल शब्द बाहेर यायचं. तसं तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा घडू शकतं. प्रत्येकाला घडतं. तुकाराम महाराज मनुष्यच होते, Dnyaneshwar mauli मनुष्यच होते, ते मनुष्य जन्मामध्येच ते आलेले आहेत ना. मग आपण सुद्धा प्रयत्न केला तर आपल्याला नामस्मरणाने तुमच्या शारीरिक मानसिक सगळ्या गोष्टीचं कल्याण झालेलं तुम्हाला दिसून येईल. आज आपण या अभंगात काय शिकलो की एकाच देवाचं नामस्मरण करायचं, ठराविक वेळेला शक्य तेवढं करायचं, ठराविक जागेवर करायचं, वाईट बोलायचं नाही, निंदा करायची नाही, कमी बोलायचं. आणि आपण जे बोलू ते सत्य व्हायला सुरुवात होते तेव्हा आपण काळजी घ्यायची की आपल्या मुखातून नेहमी चांगले शब्द बाहेर पडतील. आज आपण या 26व्या अभंगाचं निरूपण पाहिलेलं आहे. निरूपण ऐकणाऱ्या सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तर कराच, पण तुमच्या 10 मित्रांना सबस्क्राईब करायला लावा. लाईक करा, डाव्या हाताला लाईकचं बटन असतं ते करा, उजव्या हाताला एक घंटीचं बटन सबस्क्राईबच्या पलीकडे ते दाबा, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवीन हे कारण आता आपल्याला हे उद्या परवा 2 दिवस 27व्या अभंगाचं विश्लेषण होईल, कारण मोठा अभंग आहे त्यामुळे 2 तुकड्यात करू आणि त्याच्यानंतर मग पसायदानावर आपले प्रवचनं चालू होतील, तेव्हा ते सगळे तुम्हाला आपाप येत राहतील. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.